जर तुम्ही दापोलीहून गुहागरला प्रवास करण्याचा विचार करत असाल तर ही रील तुमच्यासाठी आहे. प्रवाशांच्या सोयीस्कर प्रवासासाठी दाभोळ ते धोपावे अशी फेरी बोट सेवा उपलब्ध आहे. दापोलीपासून दाभोळचे अंतर सुमारे तीस किलोमीटर आहे. या फेरीमध्ये एकाच वेळी दहा ते बारा चारचाकी आणि काही दुचाकी वाहून नेण्याची क्षमता आहे. दर तीस मिनिटांनी फेरी प्रवाशांसाठी उपलब्ध असते. या फेरीला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं लागतात, ज्यात तुमचा प्रवासाचा खूप वेळ वाचू शकतो. फेरीचा टाईमटेबल आणि दर व्हिडिओमध्ये दिला आहे, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही सेव्ह करू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.